नमस्कार मंडळी, मी Varad Vijay Chavan तुम्हा सगळ्यांचं स्वागत करत आहे. मंडळी, गेले काही दिवस महाराष्ट्रात खास करून मराठवाड्यात अवकाळी पाऊस कुठल्या प्रकारे धुमशान घातला होता त्यांनी, आणि मग आत्ता आपल्या अन्नदात्याला, आपल्या शेतकऱ्यांना कुठल्या कुठल्या समस्येतनं सामोरं जावं लागतंय हे काय मी तुम्हाला नव्याने सांगायची गरज नाहीये. अनेक लोक स्वतःच्या पद्धतीने, मग ती आर्थिक असेल किंवा फूड पॅकेजेस असतील किंवा कपडे पोचवण्याचं असेल, त्यांच्या त्यांच्या ओळखीमुळे किंवा त्यांच्या त्यांच्या जसं त्यांना जमेल तशी मदत करतच आहेत आपल्या शेतकरी बांधवांना. राजकारणी सुद्धा तिकडे गेलेले आहेत आणि आत्ता तरी असं काही फार अनाऊन्समेंट झालेलं नाही आहे की शेतकऱ्यांना एकेरी नुकसान किती पैसे मिळतील, किती रक्कम मिळेल. एका शेतकऱ्याने जेव्हा आपले मुख्यमंत्री साहेब तिकडे गेले होते ती पाहणी करायला आणि सगळं फोटो सेशन सगळं झालं, त्यानंतर त्यानंतर जेव्हा ते मीडियाबरोबर संवाद साधत होते तेव्हा एका शेतकऱ्याने त्यांना विचारलं की आम्हाला आत्ताच्या आत्ता सांगा की एकेरी नक्की तुम्ही किती पैसे देणार आहात. तर लगेच त्यांना पोलिसांच्या तावडीत देण्यात आलं. आता त्याच्या मागे मागे लगेच पोलीस त्याला ढकलतायत त्या शेतकरी बांधवाला, आणि त्याच्या मागे एक पत्रकार गेले, कुठले एबीपी का टी व्ही नाईनचे ते पत्रकार होते. तर त्यांनी विचारलं नक्की यांनी गुन्हा काय केलाय, तर ते पोलिसांनी सांगितलं हा दारू पिऊन आलाय. आणि मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं होतं की राजकारण करू नका, राजकारण करू नका. त्यांचं असं सांगणं होतं की हे विरोधी पक्षाने मुद्दाम हा इकडे पेरलेला माणूस आहे. पण जेव्हा मी त्या माणसाचा इंटरव्ह्यू बघितला तेव्हा असं कुठेही काही त्याच्या बोलण्यातनं किंवा काही वाटलं नाही की तो ते दारू प्यायलेले आहेत. आणि समजा जरी दारू प्यायले असले तरी त्यांनी योग्यच प्रश्न विचारला होता खरं तर मुख्यमंत्री साहेबांना की आम्ही इकडे मर मर मरतोय, अजून तुमचं काही नीट आम्हाला कळत नाहीये, त्यामुळे जे काय आहे ते खरं खोटं सांगून टाका आमच्याच समोर. नाही तर या सरकारला प्रश्न विचारलेले सुद्धा आवडत नाहीत, हे बघून खूप वाईट वाटलं. एनिवेज, सो माझ्या पद्धतीने मला जसं जमलं तशी मी मदत केलेली आहे. या व्हिडिओच्या मा माध्यमातून तुम्हा सगळ्यांना मी हे आवाहन करतोय की तुम्हाला जसं शक्य होईल, तुम्हाला मग ते पी एम फंड असेल, सी एम फंड असेल, नाम फाउंडेशन सारखी एक संस्था आहे, तिकडे जाऊन तुम्ही या सगळ्या गोष्टी डोनेट करू शकता. अर्थातच जर सी एम फंडमध्ये तुम्ही डोनेट करत असाल आणि जर तुमचा विश्वास असेल की हा तुमचा कष्टाचा घामाचा पैसा कुठला कुठल्या दुसऱ्या पार्टीच्या आमदाराला, खासदाराला विकत घेण्यामध्ये खर्च होणार नसून तो सरळ शेतकऱ्यापर्यंत पोहोचणार आहे, तरच या सगळ्या फंडांमध्ये तुम्ही पैसे टाका. किंवा अनेक एन जी ओ संस्था आहेत, जर तिकडचा कुठला एक मित्रपरिवार तुमचा असेल त्याच्याशी संवाद साधा, त्याच्याकडनं तिकडचे जे मदत करणारे एन जी ओज असतील त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांना पैसे द्या. नाम फाउंडेशनचं मी तुम्हाला आता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो खाली की कुठे जर तुम्ही डोनेट करू शकता, कारण ते सुद्धा पुढे आलेले आहेत. आणि त्याचबरोबर नेहमीसारखा जो एक प्रश्न विचारला जातोच जेव्हा महाराष्ट्राचे असे गंभीर प्रश्न समोर येतात, तो तो प्रश्न म्हणजे की जेव्हा पंजाबमध्ये पूर आलं होतं तेव्हा सोनू सूद मदतीला धावून गेला. दाक्षिणात्यात जेव्हा तिकडच्या राज्यांचे असे काही काही गंभीर प्रश्न किंवा अशा गंभीर परिस्थितींना त्या त्या राज्यांना जेव्हा सामोरं जावं लागतं तेव्हा तिकडचे कलाकार कसे समोर येतात आणि नेहमीप्रमाणेच आपल्या मराठी कलाकार कधीच समोर येत नाहीत, आपले मराठी कलाकार गप्प असतात. तो असं नाही आहे, सगळेजण आपापल्या परीने मदत करतायत. आणि अशाच एक आपल्या परिवारातले फिल्म इंडस्ट्रीच्या ते म्हणजे अमित दानी सर, ऋतुराजजी फडके, सौरभजी आणि अखिल भारतीय नाट्य परिषदेचे कल्याण विभागाचे प्रमुख शिवाजीजी हे सगळे मिळून यांनी एक मोहीम राबव राबवली आहे. आणि ती फक्त आर्थिक मोहीम नसून जर तुम्हाला आर्थिक यांना मदत करायची असेल तर त्याचा जो नंबर आहे तो सुद्धा तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. किंवा जर तुम्हाला आर्थिक मदत करायची नसून तुम्हाला त्यांना चादरी द्यायच्या आहेत तिकडच्या शेतकऱ्यांना किंवा टॉवेल्स द्यायचे आहेत, ओ आर एसची पाकिटं, पार्लेजीची पाकिटं, सुका फरसाण या सगळ्या जर गोष्टी द्यायच्या असतील आणि जर तुम्ही डोंबिवली, कल्याण किंवा तिकडच्या आजूबाजूच्या परिसरात राहत असाल तर हा जरा मी उशिराच टाकतोय व्हिडिओ, यांनी एक मोहीम राबवली होती पंचवीस तारखेपासून, म्हणजेच पंचवीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर, अजूनही तीन चार दिवस आहेत. सो अजूनही तुम्हाला मदत करायची असेल तर तुम्ही कल्याणचं जे आचार्य अत्रे रंगमंदिर आहे तिकडे जाऊ शकता. एक्झॅक्ट डिटेल्सचे जे ॲड्रेसचे जे डिटेल आहेत ते तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. दुपारी चार ते रात्री आठ साडेआठपर्यंत तुम्ही या सगळ्या जे काही तुम्हाला सामान यांना द्यायचं असेल ते देऊ शकता. आणि एक तारखेला म्हणजेच एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला हे लोक खास करून Solapur, बीड आणि धाराशिव इकडे जाणार आहेत तिकडच्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी. आणि हे जे काही तुम्ही त्यांना दान कराल, ओ आर एसची पाकिटं असतील तर त्या प्रॉपरली डिवाइड करून एक एक किट्स बनवून ते मग तिकडे जाऊन डोनेट करणार. सो तुम्हाला विनंती आहे, त्याचा ॲड्रेससुद्धा खाली आहे, जीपे नंबरसुद्धा खाली आहे, नाम फाउंडेशनचा ॲड्रेससुद्धा, ॲड्रेस नाही म्हणजे डोनेशनचा जो काही लिंक असेल ती सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. एकदा या चौघांचा हा व्हिडिओ बघून घ्या.
मी प्रसाद दाणी. काल मी फेसबुकवरती एक व्हिडिओ अपलोड केला होता. सध्या पूरस्थितीमुळे अडचणीत असलेला आमचा Solapur, बीड आणि धाराशिवमधला पूरग्रस्त शेतकरी त्याच्या मदतीसाठी आवाहन करणार. त्यामध्ये मी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्याही मंडळींना आवाहन केलं होतं, काही कलावंतांना आवाहन केलं होतं. मला खरंच खूप बरं वाटलं की माझा तो व्हिडिओ बघून मराठीतल्या काही सेन्सिबल कलाकारांनी मला कॉन्टॅक्ट केला आणि मदतीची आणि मदत करण्याची तयारी दर्शवली. त्यापैकी एक अर्थात आपल्या आत्ता सोबत आहे ऋतुराज फडके, अभिनेता, आणि त्याचबरोबर सौरभ पातुर्डकर, चित्रपट लेखक, तेही आपल्यासोबत आहेत. ह्या मंडळींसोबतच ज्यांनी मला तातडीने संपर्क साधला ते म्हणजे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद कल्याण शाखेचे शिवाजी शिंदे यांनी.
नमस्कार.
पुढचं जे काही महत्वाचं आहे ते आपल्याशी शिवाजी शिंदे बोलतील.
नमस्कार.
काल प्रसादचा व्हिडिओ बघितला आणि लगेचच अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद कल्याण शाखा व बालरंगभूमी परिषद कल्याण शाखा या कार्यकारिणीशी मी चर्चा केली आणि लगेचच धाराशिव, Solapur आणि बीड इथे ज्या अतोनात अवकाळी पावसाने धुमाकूळ घातलेला आहे तर त्या पूरग्रस्त लोकांना मदत करण्याची तयारी आम्ही दाखवलेली आहे. Solapur, कोल्हापूर, सांगली यावेळी जेव्हा पूर परिस्थिती निर्माण झाली होती त्यावेळेस आपण सर्वांनी भरभरून मदत केली होती. आता सुद्धा त्या दसऱ्याच्या मुहूर्तावर त्या लोकांच्या अतोनात हाल झालेले आहेत आणि दसऱ्याच्या आधी आपण त्यांना मदत करणं गरजेचं आहे. त्याकरता सर्वांनी भरभरून मदत करावी अशी कळकळीची विनंती मी आपल्या सर्वांना करत आहे. धन्यवाद.
आणि माझं एक आव्हान कल्याणातले आपले नाट्यकर्मी, डोंबिवलीतले आपले नाट्यकर्मी यांनाही आहे की तुम्ही हा जर व्हिडिओ बघितलात तर तुम्ही सुद्धा जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हा या उपक्रमामध्ये. तुम्ही सुद्धा व्हिडिओ बनवा, तुमच्या तुमच्या सोशल मीडियावरती तो अपलोड करा. मदत ही कुठे करायची आहे, कशी करायची आहे याबद्दल प्रसाद दादा किंवा शिवाजी काका सांगेलच. पण मी एक कळकळीची विनंती करतो की आपला जो कुटुंब प्रमुख आहे, शेतकरी, अन्नदाता आपण त्याला म्हणतो, तोच आज संकटात आहे, तर आपण त्याच्या मागे उभं राहिलंच पाहिजे. आपले जेवढे कलाकार मंडळी आहेत, जेव्हा आपण लंच टाईममध्ये छानपैकी दोन घास खातो आणि ते दोन घास खाल्ल्यानंतर आपल्याला जी एनर्जी मिळते आणि ती एनर्जी घेऊन आपण जे काम करतो, आज तोच उपाशी आहे, तोच अडचणीत आहे आणि त्याला मदत करणं, त्यातून बाहेर काढणं हे आपलं कर्तव्य आहे. मदत कशी करायची हे प्रसाद दादा तू सांग.
आजपासूनच खरं तर म्हणजे दिनांक पंचवीस पासून दुपारी चार ते आठ या वेळेमध्ये दिनांक तीस तारखेपर्यंत, म्हणजे पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत दुपारी चार ते आठ साडेआठ वाजेपर्यंत आपली जी काही मदत असेल ती स्वीकारली जाईल. ही मदत नेमकी काय स्वरूपात असली पाहिजे हे स्पेसिफिक ठरवलं गेलं, त्यामुळे ते आधी सांगतो. कारण तुम्ही तुमच्या घरातले जुने कपडे अजिबात देऊ नका, जे विरलेले असतात, फाटलेले असतात, अशी आत्ता आवश्यकता अजिबात नाही. जे एका कुटुंबाला एक किट दिलं जाणार आहे त्या एका किटमध्ये दोन चादरी असतील, एक टॉवेल असेल, फरसाण, थेपलं किंवा खाकरा यासारखे सुके अन्नपदार्थ असतील, याचं एखादं पाव किलोचं पाकिट असेल, पाच रुपयाला जो पार्लेजीचा बिस्किटचा पुडा मिळतो ते पाच बिस्किटांचे पुडे, बस इतकंच आपल्याला एका किटमध्ये द्यायचं आहे. ज्यांना या वस्तू देणं शक्य नाही किंवा ज्यांना आर्थिक मदत करणं शक्य आहे त्यांच्यासाठी या स्क्रीनच्या खाली आता तुम्हाला एक जीपे नंबर दिसतोय, त्यावर तुम्ही ते करू शकता. तेही टाळता आलं तर फार बरं होईल. त्याऐवजी तुम्ही आम्हाला ओ आर एसची पाकिटं, ग्लुकोन-डीचे छोटे बॉक्सेस दिले तर प्रत्येक किटमध्ये आम्हाला त्याही गोष्टींचा समावेश करता येईल. पुन्हा एकदा सांगतो, आज दुपारी चार वाजल्यापासून ते आठ वाजेपर्यंत ते तीस सप्टेंबरला दुपारी चार वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत आपण ही सगळी मदत करू शकता, आपली मदत तिथे जमा करू शकता.
एक तारखेला आपण सगळं हे किट देणार आहोत.
त्यामुळे एक तारखेच्या आधी जे काही तुम्हाला द्यायचं ते एक तारखेच्या आधी द्या, एक तारखेनंतर नका देऊ. आम्ही ते सांगितलेलं नाही.
स्वीकारणार नाही नंतर त्यावेळेला, कारण जी काही गाडी किंवा यंत्रणा असेल ती तिथपर्यंत पोहोचलेली असेल तेव्हा त्यानंतरच्या वस्तू आम्ही स्वीकारणार नाही. आणखीन एक महत्वाची गोष्ट, हा व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये व्हॉट्सअपला किंवा कुठेही दिसला तर हा व्हिडिओ तातडीने जितका जमेल तितका शेअर करा, कारण जास्तीत जास्त मदत आपल्याला त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची आत्ता आवश्यक आहे. धन्यवाद.
आणि हो, नाट्य परिषदेचं कार्यालय शंकरराव झुंजारराव संकुल येथे तळमजल्यावर आहे. तेव्हा सर्वांनी त्या कार्यालयात ही मदत आणून द्यायची आहे.
बरोबर.
धन्यवाद.
Yes, thank you.
Thank you.
So मंडळी, आता तुम्ही व्हिडिओ बघितला आहे. I am sure की जरी इकडे तुम्हाला पॉसिबल नसलं तरी स्वतःच्या जसं तुम्हाला जमेल तसं आपल्या शेतकरी बा बांधवांची, आपल्या अन्नदात्याची मदत तुम्ही नक्कीच कराल. एरवी आपला अन्नदाता कुठल्या कुठल्या संकटातून जात असतो हे आपण इमॅजिन सुद्धा कर करू शकत नाही, पण आत्ता आपल्या डोळ्यासमोर दिसतंय, तर आत्ता आपल्याला आपल्याला यांना एक मदतीचा हात पुढे करणं गरजेचं आहे. जय हिंद, जय Maharashtra.